ग्रामीण पत्रकार संघाचा.
कंटिन्यू लगा, कंटिन्यू काका, लावा कंटिन्यू.
जनग्रामीण पत्रकार संघाच्या, जनग्रामीण पत्रकार संघाच्या.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. जनग्रामीण पत्रकार संघाचा, जनग्रामीण पत्रकार संघाचा हमारी मांगे हमारी मांगे जनग्रामीण पत्रकार संघाचा जनग्रामीण पत्रकार संघाचा हमारी मांगे हमारी मांगे
विजय असो. विजय असो. पूरी करो, पूरी करो. विजय असो. विजय असो. पूरी करो, पूरी करो.
विधान भवनावर हा मोर्चा
आहे की पत्रकार हल्ला विरोधी कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्यात यावी, दखल गुन्हे जलद गती न्यायालयात ठेवण्यात यावे. त्याच्यानंतर दुसरं आहे, कमीत कमी 15 वर्ष पत्रकारिता करणाऱ्या पत्रकाराला वयाच्या 58 वर्षापासून पेन्शन योजना लागू करण्यात यावी. त्याच्यानंतर जुन्या अधिस्वीकृती धोरणातील जे जाचक अटी आहे तात्काळ बदल करून 5 वर्षावरील नोंदणीकृत असलेल्या वृत्तपत्र व इलेक्ट्रॉनिक मीडियातील पत्रकारांना अधिस्वीकृती मिळावी. त्याच्यानंतर राज्यातील पत्रकारांसाठी स्वतंत्र महामंडळाची निर्मिती करावी. न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनल यांची आदर्श आचारसंहिता तयार करून त्यांना सुद्धा शासकीय माहिती व अधिसूची मिळावी.
निश्चित निश्चित पांडे सर, तुम्ही बरोबर सांगितलं, पत्रकारांच्या अनेक समस्या आहेत आणि त्या मार्गी सरकारने लावायला हवा. तुमचं नाव काय आहे?
शैलेंद्र साळे.
काय सांगाल तुम्ही?
राज्य शासनाने आता जो अभ्यासगट तयार केलेला आहे नुकताच 5 डिसेंबरला, तर त्याच्यामध्ये त्यांनी जे सदस्य घेतलेले आहेत त्या सदस्यांच्या बरोबर आमच्या संघटनेचा एक सदस्य व राज्यातील ज्या राज्यस्तरीय संघटना आहेत त्यांचा एक एक सदस्य घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तो जो अभ्यासगट त्यांनी जो अहवाल सादर केलेला आहे शासनाकडं, तो अहवाल डायरेक्ट कुठे प्रकाशित न करता तो प्रत्येक पत्रकारासाठी एक महिन्यापर्यंत त्याची ती हे केली पाहिजे.
फक्त आणि फक्त ॲक्रिडेशन जे पत्रकार आहे, अधिस्वीकृतीधारक पत्रकार, त्यांनाच शासनाचा फायदा होतो. इतरही पत्रकार आहेत जे काय म्हणजे ज्यांना अधिकृत म्हणजे अधिस्वीकृतीधारक नाही आहे त्यांना सुद्धा शासनाने फायदा करून द्यायला हवा असं वाटत नाही का तुम्हाला?
बिलकुल, आमचं म्हणणं असं आहे की कमीत कमी ज्यांचं 5 वर्षापर्यंत RNI आहे त्यांना सुद्धा आधी स्वीकृती सदस्य म्हणून शासनाने मान्यता दिली पाहिजे. त्यानंतर त्यांना शासनाच्या ज्या काही जाहिराती असेल त्या जाहिरातीसुद्धा त्यांना देण्यात आले पाहिजे. कारण पत्रकाराला किंवा संबंधित छोट्या मोठ्या पेपराला, यूट्यूब चॅनलला किंवा पोर्टलला यांना कुठल्याही प्रकारची शासनाची मदत नाही आहे.
आणि माझी एक अजून एक मी सुद्धा एक पत्रकार असल्यामुळे एक मागणी आहे की विधान परिषदेमध्ये आपला सुद्धा एक पत्रकारांच्या एक सदस्य असायला हवा असं वाटत नाही का तुम्हाला?
आमदार असला पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे. आमच्या जनग्रामीण पत्रकार संघाचा शिक्षणचा आहे, त्याचा आहे, तसा पत्रकाराचा सुद्धा एक आमदार, पदवीधराचा जसा एक आमदार आहे तसा आमचा सुद्धा पत्रकारांचा एक आमदार असला पाहिजे. कारण महाराष्ट्रात काय भारतात खूप मोठी संख्या आहे पत्रकारांची आणि त्यांना कुठल्याही प्रकारच्या काही शासनाकडून सुविधा नाही आहे.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की हा जो आहे जनग्रामीण पत्रकार संघटनेतर्फे विधान भवनावर हा धडक मोर्चा काढण्यात येत आहे. पत्रकारांच्या अनेक समस्या आहेत. पत्रकारांच्या समस्येकडे महाराष्ट्र सरकारने लक्ष देण्यात यावं, त्यांच्या एक प्रतिनिधी विधान परिषदेवर घेण्यात यावा, अशा अनेक मागण्यांसाठी. आणि विशेष करून सांगेल की डिजिटल मीडिया जे आहे ते आज संपूर्ण देशामध्ये सक्रिय आहे आणि डिजिटल मीडियाच्या माध्यमातून अनेकांना न्याय देण्यात येत आहे. तर डिजिटल माध्यमांना सुद्धा मुख्य प्रवाहामध्ये महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने घ्यावं, या अनेक मागण्यासाठी हा जो मोर्चा आहे विधान भवनावर धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे पत्रकारांच्या वतीने. तर आपण बघत राहा IBM TV.